श्रीनवनाथ भक्ती साराध्याय तिथिसव्हा सा माणिक शेतकऱ्याची भेट त्याची परीक्षा चौरंगी नाथास बरोबर घेऊन मच्छिंद्र नाथक करिता युद्ध गोरक्षनाथ तीर्थयात्रेस गेला असता मागे रेवतीन राणीने मछिंद्रनाथाच्या कलेवराचा नाश केला व पार्वतीने ते यक्षिणीकडून जतन करून ठेवण्यासाठी कैलासास ताब्यात दिले होते वगैरे झालेला प्रकार गोरक्षनाथास गोरक्षनाथ फिरत फिरत गोदावरीच्या तेरी भामानगर आहे त्याच्या जवळच्या अरण्यात आला तेथे ते त्या दुक्षेने फारच व्याकुळ केले उदक सुद्धा कोठे मेळे नासे झाले परंतु तो तसाच फिरत असता माणिक या नावाचा एक दहा वर्ष वयाचा शेतकऱ्याचा मुलगा शेतात काम करीत असताना nateane tealapahile दुपारची वेळ होती तो जेवणास बसणार इतक्यात गोरक्षनाथाने जाऊन आदेश केला तो शब्द ऐकून माणिक तसाच उठला व गोरक्षनाथाच्या पाया पडला आणि केली तेव्हा गोरक्षनाथाने सांगितले की मी जती आहेत मला आता तहानुभूक फारच लागली असून जर काही अन्न पाण्याची सोय होईल तर पहा ते एक तास माणिक म्हणाला महाराज तयारी आहे भोजनास बसावे असे म्हणून त्याने त्यास जेवणास वाढले पाणी पाजले व त्याची चांगली व्यवस्था ठेवली गोरक्ष क्षनाथ जेवण तृप्त झाल्यावर समाधान वाटले मग गोरक्षनाथाने प्रसन्न होऊन मानेक शेतकऱ्यास तुझे नाव काय म्हणून विचारले तेव्हा तो म्हणाला आता आपले तर कार्य झाले ना आता माझे नाव वगैरे विचारण्यात विचारण्यात काय अर्थ आहे कार्य साधून घेण्यासाठी प्रथम सर्व कराव्याची असते पण आता ही चौकशी निरुपयोगी आता आपण हळूहळू आपली मजल काढा यावर गोरक्षनाथाने उत्तर दिले की ते म्हणतोस ती गोष्ट खरी पण आज ऐन वेळी तुम्हाला जेवणास घातले करून मी प्रसन्न झालो आहे यास्तव तुझ्या मनात काही इच्छा असेल ती तू मी देतो तेव्हा माणिक म्हणाला महाराज आपण घरोघर अन्नासाठी भिक्षा मागत फिरता असे असता तुम्हाला हे ऐकून गोरक्षनाथाने सांगितले की तू जे मागशील ते मी देऊ शकतो ते माणिकास खरे न वाटून तो म्हणाला तुम्ही तर एक भिक्षुक आहात मला काय देणार तुम्हालाच काही मागवायचे असेल तर मला सांगा मी देतो ते घेऊन आपण आपला रास्ता सुधरावा याप्रमाणे भाषण ऐकून गोरक्षनाथाने विचार केला की शेतकरी लोक अरण्यात राहत असल्या त्यांना फारसे ज्ञान नसते त्यास तो आपण याचे काहीतरी हित केले पाहिजे मग नाथ त्यास म्हणाला अरे मी सांगेन ती वस्तू देईन असे तू म्हणतोस पण वेळ आली म्हणजे मागे सरशील हे एकूण माणिक वर्दळीवर येऊन म्हणाला अरे जो जीवावर ही उदार तो पाहिजे तो देण्यास मागे पुढे पाहत नाही तुला वाटेल ते तू माग पहा मी तुला देतो की नाही असे बरेच भाषण झाल्यावर गोरक्षनाथांनी त्याची परीक्षा पाहण्याकरता त्यास सांगितले की जी जी गोष्ट तुला करावीशी वाटेल किंवा त्यावर तुझी इच्छा असेल असा तू तिरस्कार कराव्यास हेच माझे तुझे पाशी मागणे आहे ते गोरक्षनाथांनी मागणे त्याने आनंदाने कबूल केले व नातेतून पुढे निघून गेले नंतर माणिक आपले अवतादी सामनाचे ओझे डोक्यावर घेऊन शेतातून घरी निघाला व प्रथम जेवणाकडे त्याचे लक्ष गुंतले तितक्यात गोरक्षनाथाने वचन दिल्याची त्यास आठवण झाली मनात ते, ते न करणे हाच वचन देण्याचा मुद्दा होता मग त्याच्या मनात आले की मन घरी जाऊ इच्छित आहे त्याच्या आरती वचनाच गुंतले अन्वय आता घरी जाता येत नाही म्हणून तो तेथेच ते उभा राहून झोप घेऊ लागला डोक्यावर बोचके तसेच होते मग तो हलाव्यास मन इच्छित होते पण त्याने अंग हलू दिले नाही त्या वचनाचा परिणाम असा झाला की वायू क्षणा वाचून त्यास दुसरा मार्गच राहिला नाही यामुळे काही दिवसांनी त्याचे शरीर झाले रक्त मास राहिले नाही त्वचा असे झाले तरी तो राम स्मरण बद्री केदारच्या पाया पडून चौरंगीनाथाची काय स्थिती झाली आहे ते पाहाव्यास गेला त्याने गुहेच्या दाराशी शिळा काढून आत पाहिले तर चौरंगीनाथ सर्वांग वारुळाने वेष्टून टाकलेला मुखाने रामनामाचा दोन्ही चाललेला अशी त्याची अवस्था दिसली ती अवस्था पाहून गोरक्षणात हळहळला त्याने त्याच्या अंगावरचे सर्व वारूळ काढून टाकले आणि त्याच्या शरीराकडे पाहिले तपसामर्थ्याने त्याने त्या सात पाय फुटलेले दिसले मग गोरक्षनाथ आलो आहे असे बोलून त्याने चौरंगी सावध केले व बाहेर घेऊन आल्यावर त्याच्याकडे कृपा दृष्टीने आज त्याने बोलून दाखविले मग गोरक्षनाथाने खाण्यापिण्याची कशी व्यवस्था झाली म्हणून विचारपूस केली तेव्हा त्याने उत्तर दिले की मला काहीच माहीत नाही ते चामुंडा सांगेल मग तिला तिच्या जवळ ती म्हणाली आम्ही रोज फळे आणून देत होतो परंतु चौरंगीचे लक्ष वर शिळेकडे असल्यामुळे त्याने फळे भक्ष केलीच नाही इतके बोलून त्याच्या मस्तकीत ठेवला मग तो त्यास घेऊन के बद्रीकेदारच्या केदारच्या देवालयात गेला तेथे उमार जागृत करून चौरंगीस भेटविले नंतर गोरक्षनाथाने सहा महिने तेथे ते राहून चौरंगीनाथाकडून अभ्यास करविला व शस्त्रविद्येत त्यास आशीर्वाद देवविले नंतर बदरिके वंदन करून गोरक्षनाथ चौरंगी नातास घेऊन निघाला आणि वैदर्भ देशात उतरून कौंडण्यपुरात गेला तेथे चौरंगीनाथास आपल्या आई भेटून येण्यास सांगितले त्याने तुझे हातपाय तोडले म्हणून तू आपला आपल्याने सुचविले त्या आज्ञे राजाच्या बागेकडे फुंकले ते वातास्त्र सुटतात बागेत ते सोळाशे माळी रखवाली होते ते सर्व वादळ सुटल्याप्रमाणे आकाशात उडून गेले मग वातासर काढून घेतात ते सर्वजण खाली उतरले त्यातून कित्येक मूर्चीत येऊन पडले कित्येक पळून गेले कित्येकाने जाऊन हा बागेत झालेला सर्व प्रकार राजाच्या कानावर घातला तेव्हा सर्व विस्मयात पडले मग हे कृत्य कोणाच आहेत याचा शोध करण्याकरता राजाने दूतास पाठविले ते दूत शोधा करता, करता फिरत असता त्यांनी पानठ्यावर त्या उभय नाथास बसलेले पाहून राजात जाऊन सांगितले की महाराज पांढऱ्यावरती दोन खानफाडे गोसावे दिसत आहे ते महातेजस्वी असून त्याच्या जवळ काहीतरी जादू असावी असे आम्हास वाटते दुतांचे ते भाषण ऐकून राजाने विचार केला की गोरक्षनाथ व असतील त्यास आपण शरण जावे नाही तर ते आपले नगर सागर फालते करू शकता ते सर्वांचे प्राण संकटात पाडतील मग ते आपल्या लव्या जाम्यानिशी त्यांच्या समोर गेले तेव्हा आपला प्रताप दाखविण्यासाठी गोरक्षनाथाने चौरंगीनाथा साधना केली त्या अन्वय त्याचे राजा बरोबर आलेल्या सैन्यावर वातासराची योजना केली त्या क्षणीच राजासह वर्तमान सर्व लोक हत्ती घोडे रथ सुद्धा आकाशात उडून गेले त्यामुळे सर्व भयभीत होऊन त्याची प्रार्थना करू लागले मग गोरक्षनाथाच्या आज्ञेवरून चौरंगीनाथाने पर्वतासर सोडून वातास्र परत घेतले तेव्हा सर्वजण पर्वतासराच्या आश्रयाने हळू हळू खाली उतरले मग गोरक्षाच्या आज्ञेने चौरंगी आपल्या पिता जो शशांगर राजा त्याच्या पाया पडला व आपण पुत्र असल्याची त्याने ओळख करून दिली ओळख पडताच राजाने त्या स्पोटाशी धरले नंतर राजा गोरक्षनाथाच्या पाया पडला मग त्या उभयंतांची चौरंगीच्या प्रतापाविषयी भाषणे झाली इतक्या चा चौरंगीने वज्रास्र सोडून आसराचा मोड केला थोड्या वेळाने राजाने घरी येण्याबद्दल गोरक्षनाथा सत्याग्रह केला पण चौरंगीने राजा सांगितले की तुझ्या घरी आम्ही येणार नाही कारण सावतराईच्या कपटी बोलण्यावर विश्वास विश्वास ठेवून तू माझ्या हातपाय तोडलेस असे बोलून मूळ आरंभापासून खरा घडलेला वृत्तांत त्याने सांगितला त्या समयी आपली भुजावन तिसरी जारीनी आहेत असे समजून राजा तिचा अत्यंत राग आला त्याने राणीला मारीत जोडीत तेथे घेऊन येण्याची सेवका साधना केली परंतु तसे करण्यास चौरंगीने विरोध केला घरीच तिला शिक्षा करावी असे त्याचे मत पडले मग त्या दोघांस पालखीत बसून राजा आपल्या वाड्यात घेऊन गेला तेथे राजाने राणीचा घालून तिला शिक्षा केली व घरातून घालून दिले नंतर गोरक्षनाथाने आज्ञा केली व आपला वरधस्त त्याच्या मस्तकावर ठेवून वंश वाढेल असा आशीर्वाद दिला तेथे गोरक्षनाथ एक महिना राहून चौरंगी नातास घेऊन तेथून पुढे निघून केले खौंडण्यपूर सोडल्यावर ते फिरत फिरत प्रयागास गेले तेथे ते स्नान करून शिवालयात देवाचे दर्शन घेतल्यानंतर बोलावून तिला गुरुच्या देहाबद्दल विचारले तेव्हा ती भयभीत होऊन थरथरा तर कापू लागली अडखळत बोलू लागली ती तिच्या पाया पडली व म्हणाले महाराज रेवती राणीने मला धमकी देऊन विचारल्यावरून मी घरी गोष्ट तिच्या पाशी सांगितली गुरुच्या देहाची काय व्यवस्था झाली आहे प्रत्यक्ष जाऊन पहावी असा जेव्हा तिच्या बोलण्याचा आशय दिसला तेव्हा गोरक्षनाथाच्या मनात संशय उत्पन्न झाला तू लागलाच भुयाराकडे गेला दार उघडून पाहतो त्या मच्छिंद्रनाथाचे प्रेद दिसेना तेव्हा तो शोक करू लागला ते पाहून गोरबिं त्यास सांगितले तुम्ही आता इथे स्वस्त बसा मी राणीस भेटते आणि तिने प्रेताची काय व्यवस्था केली आहे ते विचारून येते असे सांगून ती लागेच तिथून निघून गेली नंतर तिने जाऊन राणीची भेट घेतली आणि राणीस म्हटले मच्छिंद्रनाथाच्या तुमच्यापाशी गोष्ट काढून बारा वर्षाची मुदत सांगितली होती ती आता पूर्वी झाली म्हणून मला आता त्या गोष्टीचे स्मरण झाल्यावरून आपल्याकडे आले आहेत ते तिचे भाषण ऐकून राणी तिला एकीकडे घेऊन गेली व म्हणाली राजा त्रिविक्रमाच्या देहात मच्छिंद्रनाथाचा प्रवेश काय आपला त्रिविक्रमाच्या व आपला देह शिष्याकडून शिवालयाच्या भुयारात लपून ठेवला वगैरे हकीकत तू मला सांगितलीस त्यानंतर थोड्याच दिवसांनी तुझ्या नकळत मी त्याच्या शरीराचे तुकडे करून ते रानात टाकून दिली या गोष्टीचा आज पुष्कळ दिवस झाले ते तुकडे किड्या मुंग्यांनी खाऊन सुद्धा टाकले असतील अशा रीतीने मी चित्तेचे बीज समूळ खणून टाकले आता तू निर्धास्त राहा सांगितली तेव्हा त्यास अत्यंत राग आला आणि राणी शिळा करण्याचे त्याच्या मनात आले परंतु आता मी मच्छिंद्रनाथाची परंतु आता मी परंतु आता ती मच्छिंद्रनाथाची स्त्री असल्यामुळे आपली माता झाली असा विचार येऊन तिला शिक्षा करण्याचा विचार त्याने सोडून दिला त्याने मनात विचार केला की गुरुच्या शरीराचे तुकडे झाले असले तरी ते नाश पाव्याचे तरी पडलेले असतील ते शोधून काढावे नंतर त्या लागल्याने त्याने ठरविले आणि शोध करण्याकरता मी माझा देह येथे सूक्ष्म रूपाने जातो माझ्या शरीराचे तू नीट संरक्षण कर येथील राणी रेवती हिने मच्छिंद्रनाथाच्या देहाचा जसा नाश केला तसा ती माझ्याही शरीराचा नाश करील यास तो फार सावधगिरी ठेव असे सांगून गोरक्षनाथ शरीरातून प्राण काढून जिकडे तिकडे पाहू लागले त्याने रूपाने सर्व पृथ्वी स्वर्ग स्वर्गआधी करून सर्व ठिकाणी धुंढून पाहिले पण पत्ता लागेन असा झाला शेवटी तपास करीत करीत तो कैलासावर गेला शिवगणास पाहू लागला तेथे मच्छिंद्रनाथाच्या अस्थि त्वचा मांस वगैरे त्यात दिसून आले त्यावेळेस व शिवगणास वीरभद्र सांगत होता की बारा वर्षाची मुदत पुरी झाली आता मच्छिंद्रनाथाच्या शरीराचे रक्षण करण्यास फारच सावध रहा कारण त्याचा शिष्य गोरक्षणात हा शोध करण्याकरता तेव्हा कोणत्या ये। रूपाने येईल याचा काही नेम नाही हे वीरभद्राचे शब्द गोरक्षनाथाच्या कानी पडतात तो तेथून निघून पुन्हा परत येऊन आपल्या देहात शिरला मग गोरक्षनाथ व चौरंगीनाथ एक विचार करून भस्म व जोडी घेऊन युद्धात सिद्ध झाले गोरक्ष वज्रास्राने पर्वतासराचा मोड केला व मला अडथळा करण्यासारखे पर्वत पर्वतास्र सोडणारा कोण याचा सूर्याने मनात शोध केला तो गोरक्षनाथा जवळ आला त्याचा ताप लागू नये म्हणून गोरक्षनाथाने चंद्रसराची योजना करून कोटी चंद्र निर्माण केली ते करून थंडावा येऊन सूर्याचा ताप लागे नसा झाला नंतर पाया पडले यावेळेस मला हैराण करण्याचे कारण काय म्हणून विचारले म्हणून सूर्याने विचारल्यावर गोरक्षनाथाने सांगितले की मच्छिंद्रनाथाचा सा देह शिवगणांनी कैलासात नेला यास्तव आपण मध्यस्थी करून तो, तो आमच्या हातात येईल असे करावे म्हणजे आपल्या आम्हावर मोठे उपकार होतील गोरक्षनाथाचे ते भाषण ऐकून शिष्टाई करण्याचे कबूल करून सूर्य कैलासास गेला त्याने पाहताच त्यास पाहताच शिवगणांनी त्याच्या पाया पडून येण्याचे कारण विचारल्यावर गोरक्षनाथाकडून मध्यस्थीचे काम घेऊन आलो आहे असे सांगून सूर्याने त्यास मच्छिंद्रनाथाचे शरीर परत द्यावे म्हणून फारच सुरस बोध केला व गोरक्षनाथाचा प्रतापी दाखविला परंतु सूर्याच्या बोलण्याचे वजन पडले नाहीत त्याने उत्तर दिले की मच्छिंद्रनाथाने आम्हाला अत्यंत त्रास देऊन दुस्सह हो दुःख भोगाव्यास लावून आमचे प्राण सुद्धा धोक्यात घातले होते असा शत्रू अनाया आमच्या तावडीत आलेला असल्याने प्राण गेला तरी आम्ही त्यास सोडून देणार नाहीत जर गोरक्ष युद्ध करील तर त्याचे मच्छिंद्रनाथाप्रमाणे अवस्था करू असे वीरभद्राचे वीरस्त्रीचे भाषण ऐकून सूर्याने त्यास सांगितले एवढे पाणी जर तुमच्या मध्ये होते तर मच्छिंद्रनाथाने मागे तुमची दूर्दशा करून प्राणावर आणून बेटविले तेव्हा तुमचा प्रताप कोणीकडे लपून ठेवला होता आता तो सहज तुमच्या हातात आला म्हणून तुम्ही इतकी मिझाल करीत आहात पण मच्छिंद्र आणि गोरक्ष हे दोघे सारखे बलवान आहेत शिवाय त्यावेळेस मच्छिंद्रनाथ एकटाच होता आता गोरक्षनाथाच्या सायास चौरंगीनाथ आला आहे या तुझ्या या अविचारी दंडगाईच्या उत्तरेने चांगला परिणाम घड येणार नाही परंतु सूर्याने सांगितलेले सांगित सांगित हे सर्व भाषण फुकट गेले व काही झाले तरी असे सांगितले कैलासाचा चोराडा होऊन जाईल असे सांगून सूर्य तेथून निघून गेला सूर्य निघून गेल्यावर युद्धा करता तुम्ही पुढे चला मी मागाहून लवकर येतो असे वीरभद्राच्या शिवनास हुकुम केला त्याप्रमाणे अष्टभैरव गुण करून सर्व युद्धास धडकले कोटी चौऱ्यांशी लक्ष गण शस्त्रास्त्र युद्धास आले असे पाहून गोरक्ष व चौरंगीनाथ सावध झाले दोन्ही बाजूंनी जयाची इच्छा धरून लढू लागले शेवटी चौरंगीच्या मोहिनी व वातास्राची वीरभद्राला दळदळीत लोकांचा मोड होऊन ते भ्रमिष्ठासारखे होऊन देहभान विसरले इतक्यात वीरभद्र चामुंडासह येऊन दाखल झाला आपल्या दलाचा पराभव झाला असे पाहून वीरभद्र गोरक्षनाथावर चौताळला त्याने एकमेकांचा नाश अद्युक्त होऊन शस्त्रास्त्राचा एक सारखा माराज चालू केला परंतु गोरक्षाच्या शक्ती पुढे वीरभद्राची अनेक शस्त्रे व असे दुर्बल ठरली शेवटी गोरक्ष नाथाने संजीवनी योजना करून सकल दानं त्रिपूर मधी महिषासूर कळवैर आणि हिरण्य पक्ष हिरण्य कापू मुचकुंद वक्र रावण कुंभकर्ण इत्यादी अनेक महापराक्रमी राक्षस युद्धासाठी येऊन पोहोचले त्यावेळी ते तेतीस कोटी देवांनी रणक्षेत्र सोडून आपापली विमाने पळविली व त्यांना मोठी चिंता उत्पन्न झाली त्यांनी त्यांनी वैकुंठ जाऊन त्यांनी सर्वांनी वैकुंठात जाऊन हा सर्व प्रकार महाविष्णूच्या कानावर घातला तेव्हा आता पुन्हा अवतार घ्यावा लागेल असे वाटून त्यालाही काळजी पडली मग विष्णूने शंकरास आणून सर्व वृत्तांत त्यास व वीरभद्राच्या वेडेपणामुळे या गोष्टी अशा इथपर्यंत पोहोचल्या असे सांगितले मग तंटा मिटून विघ्न टाळण्यासाठी ते गोरक्षनाथाकडे गेले व त्यांनी त्यास ते पुष्कळ प्रकारे समजावून सांगितले परंतु गुरुचे शरीर माझ्या स्वाधीन करा म्हणजे तंटा मिटेल असे गोरक्षनाथाने स्पष्ट होते उत्तर दिले मग शंकराने चामुंडास पाठवून मच्छिंद्रनाथाचा देह न विला व गोरक्षनाथाच्या स्वाधीन केला आणि राक्षसाचा दृश्य करवण्यास सांगितले तेव्हा गोरक्ष म्हणाला आसराच्या योगाने राक्षस उत्पन्न न होता संजीवनी मंत्र प्रयोग केल्यामुळे राक्षस उत्पन्न झाले आहेत यास्तव पुन्हा अवतार घेऊन त्यास मारून टाका किंवा वीरभद्राची आशा सोडा दोघातून तुम्ही मला जसे सांगाल तसे मी करतो हे ऐकून शंकराने सांगितले की मधुदैत्य माजला त्यावेळेस आम्ही राहनोमाळ पळून गेलो शेवटी एकादशीचा अवतार घेऊन त्याचा नाश करावा लागला अशी संकटे अनेक वेळा सोसावी लागली आता विलंब न लाविता लवकरच राक्षसाचा बंदोबस्त कर आम्ही वीरभद्राची आशा सोडून दिली असे शिव विष्णू त्यास म्हणू लागले त्यावेळी प्रतापवान वीरभद्र एकटाच होत्या राक्षस मंडळींशी लढत होता ते पाहून गोरक्षनाथाने वाताकर्षणास्त्राची योजना केली आणि मंत्र म्हणून भस्म फेकताच वीरभद्रासह सर्व राक्षस गतप्रावण होऊन निश्चित जमिनीवर पडले तेव्हा शंकर व विष्णू यांनी गोरक्षनाथाची स्तुती केली मग गोरक्षनाथाने अग्नेस्त्र योजून निचेष्ट व वाताकर्षण प्रयोग नाथपंथा वाचून देवांनाच ठाऊक नव्हता अशा प्रकारे श्रीनवनाथ भक्तीसार कथेचा अध्याय तेतीसावा येथे संपन्न झाला आपण भेटूया पुन्हा पुढील अध्यायामध्ये श्री नवनाथ भक्तिसार कथेचा अध्याय चौतीसावा तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त